पुण्यामध्ये माजी मंत्री तानाजी सावंतांचा मुलगा ऋषिराज सावंतच्या अपहरणाचा ड्रामा हा काल संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिला. अपहरणाच्या ड्राम्यानंतर ऋषिराज सावंतची पुणे पोलिसांकडून चौकशी करण्यात आली. काल संध्याकाळी चार वाजता अपहरण झाल्याची तक्रार, मात्र अवघ्या चार तासात ऋषिराज सावंत परत आला. प्रकरण पुणे गुन्हे शाखेकडे वर्ग केल्यानंतर ऋषी ऋषिराज सावंतची आता चौकशी सुद्धा केली जाते. प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. बालाजी, चौकशी सुद्धा केली जाते, चौकशी आतापर्यंत पार पडली असेल, चौकशीमध्ये नेमकं काय काय समोर?
अ, विक्रांत, ज्या ठिकाणी ही घट ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस खरं तर अपहरण झालंच नव्हतं, तो स्वतःहून गेलेला होता. मात्र अ, जे अ, एअरलिफ्ट आहे त्या एअरलिफ्टला थांबवण्यासाठी गुन्हा दाखल करणं आवश्यक होतं आणि त्यासाठी सुद्धा पुणे पोलिसांनी तो गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर सगळी प्रक्रिया पूर्ण केली. त्यामुळे याचा जो वर्ग गुन्हा आहे तो गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलेला होता. त्यानंतर चार तासानंतर ज्यावेळेस पुणे विमानतळावर ऋषिराज सावंत आला त्यावेळेस त्याच ठिकाणी त्याची गुन्हे शाखेकडून चौकशी करण्यात आली. कशा संदर्भात हे सगळं प्रकरण झालं याची चौकशी दोन्ही मित्रांकडून आणि ऋषिराज सावंत यांच्याकडून करण्यात आली. त्यानंतर त्यांना घरी सोडण्यात आलं. मात्र हा सगळा घरगुती वाद होता, त्या घरगुती कारणामुळे हे सगळं प्रकरण घडलेलं होतं. त्यामुळे यामध्ये कुठेही अपहरणाची घटना घडली नसल्यामुळे जेवढी प्राथमिक चौकशी करायची आहे तेवढी चौकशी करण्यात आली आणि ऋषिराज सावंत यांना घरी सोडण्यात आलं. विक्रांत.
बरं, धन्यवाद बालाजी दिलेल्या या सगळ्या तपशिलासाठी.